नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. पुलाचं अर्धवट काम ठप्प, खेड दापोली रस्ता पूर्णतः बंद, ग्रामस्थ संतप्त, प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. फायरिंगचा बनाव रचणाऱ्या कार चालकावर खेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. खेड नगर परिषद पाणी पुरवठा विभागातर्फे नागरिकांना पाणी जपून वापरण्याची विनंती. जिल्ह्यात मुसळधार पाऊस, मंडणगड तालुक्यात सर्वाधिक पावसाची नोंद. मुंबई गोवा महामार्गावर गावाला गेलेले चाकरमानी आणि पर्यटकांच्या गाड्यांची गर्दी. वृत्त. ऐन मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून सुरू झालेल्या अवकाळी पावसाने तालुक्यातील शहरासह ग्रामीण भागाला झोडपून काढल्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. त्यात रविवारी रात्री आणि सोमवारी सकाळी मुसळधार पावसानं नद्यांच्या पातळीत वाढ झाली असून ऐन मे महिन्यात जगबुडी नदी पात्र 6 मीटर इशारा पातळी ओलांडून वाहू लागली. सलग 7 दिवस मुसळधार कोसळणाऱ्या पावसाचा फटका तालुक्याला चांगलाच बसला. आतापर्यंत तालुक्यात 85 मिलीमीटर पाऊस पडला असून पावसाचा वेग कायम राहिल्यास जगबुडी नदी धोक्याची पातळी ओलांडण्याची शक्यता कायम आहे. मे महिन्यात इशारा पातळीवरून पाणी पातळी वाढणं हे पहिल्यांदाच घडलं असून पावसानं महिना बदलला की काय याची चर्चा सुरू आहे. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मंदार आपटे यांनी.
मी आत्ता उभा आहे खेड जगबुडी नदीच्या पुलावरती. 7 मीटर हा इशारा पातळी आहे आणि पाण्याची लेवल 6 मीटरपर्यंत आहे. अतिवृष्टी अजूनही चालू आहे. आत्ता थोडासा एक अर्धा तासापूर्वी पावसाने थांबलेला आहे, नाहीतर रात्रीपासून कंटिन्यू पाऊस आहे. आज आणि उद्या 2 दिवस प्रशासनाने सतर्क राहा, शक्यतो घराबाहेर पडू नका असा इशारा दिलेला आहे. माझ्या पाठीमागे तुडुंब भरलेली अशी जगबुडी नदी आहे. आपण पाहू शकतो याच नदीचं पाणी खेडमध्ये शिरतं. तुफान अतिवृष्टी होते, काही वेळेला इथून रोड बंद केला जातो. आता हेच पाणी खेड बाजारपेठेत शिरतं. यावेळेला पूर्ण गाळ काढलेला आहे. नारिंगी नदी असो, जगबुडी नदी असो, यांचं मोठ्या प्रमाणावर गाळ काढलेला आहे. मे महिना एंडिंगमध्ये हे एवढं नदीला पाणी, अनेक बघणारे लोक सांगतात की आम्ही पहिल्यांदा बघतोय की असं मे महिन्याच्या एंडिंगला हे एवढं पाणी असणारं ही पहिलीच वेळ आहे. त्याच्यामुळे शासन आपल्याला अलर्ट मोडवरती आहे. संपूर्ण प्रशासन जबाबदारीने राहा, शक्यतो घर सोडू नका असा प्रत्येकाला संदेश देत आहे. शासनाच्या मॅसेजला आपण प्रतिसाद देऊया, शक्यतो घरी थांबूया आणि सतर्क राहूया. कॅमेरामन सागर अंजरलेकरसह Deep News, मंदार आपटे. धन्यवाद.
खेड दापोली मार्गावर सुरू असलेल्या पुलाचं काम गेल्या अनेक महिन्यांपासून अर्धवट स्थितीत आहे. पावसाळ्यापूर्वीच हे काम पूर्ण होणं आवश्यक होतं. मात्र संबंधित ठेकेदार आणि प्रशासन यांच्यातील दिरंगाईमुळे पुलाचं काम थांबलंय. याचा गंभीर परिणाम खेड दापोली मुख्य मार्गावर झाला असून मुसळधार पावसात रस्ता वाहतुकीसाठी पूर्णतः बंद झालाय. या मार्गावरून दापोलीकडील वाहतूक मंडणगड मार्गे वळवण्यात आली असली तरी फुरुस आणि पंचक्रोशीतील गावातील हजारो ग्रामस्थ यामुळे अडचणीत सापडले. वाहनांची ये-जा बंद झाल्यामुळे लोकांचे दैनंदिन व्यवहार ठप्प झाले. कामगार वर्गाला मोठा फटका बसलाय. अनेकांना मजुरी कपात आणि काम गमावण्याची वेळ आली. वाहतूक ठप्प झाल्यामुळे गावामध्ये जीवनावश्यक वस्तूंचा तुटवडा जाणवू लागलाय. काही ठिकाणी किराणा माल, औषधं, दूध आणि इतर वस्तू वेळेवर पोहोचू शकत नाही. त्यामुळे ग्रामस्थांत संतापाची लाट उसळली. काही घरांमध्ये मुसळधार पावसामुळे पाणी शिरून नुकसान देखील झालंय. ग्रामस्थांकडून जोरदार मागणी केली जाते की प्रशासनानं तात्काळ ठेकेदाराला नोटीस बजवावी आणि काम युद्धपातळीवर सुरू करून लवकरात लवकर पूर्ण करावं. तसेच पावसामुळे आजूबाजूच्या घरांचा झालेलं नुकसान ठेकेदारांच्या विमा योजना अंतर्गत भरून काढावं, अन्यथा संपूर्ण गाव तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला बसण्याच्या तयारीत आहे असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. या गंभीर परिस्थितीची प्रशासन कशी दखल घेतं याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. ग्रामस्थांच्या या संतप्त भावना लक्षात घेता प्रशासनानं तातडीनं हस्तक्षेप करणं अत्यंत आवश्यक आहे, असं मत शहाबुद्दीन परकार यांनी व्यक्त केलंय. तसेच खेड दापोली रस्ता बंद संबंधित अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर यांच्यावर कारवाई करा असं मनसेचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांनी दीप वाहिनीशी बोलताना सांगितलंय.
नमस्कार, मी आत्ता आहे खेड दापोली रस्त्यावरती. हा प्रमुख राज्यमार्ग आहे. मला वाटतं जवळजवळ 100 कोटी रुपये याच्यावरती मंजूर झालेले आहेत राज्य सरकारकडून आणि याचा कॉन्ट्रॅक्टर आहे SMC contract construction Mahad.
आज आपण परिस्थिती बघत असाल, अवकाळी पावसामध्ये हा रस्ता बंद आहे. आज आमचा हा हमरस्ता बंद आहे, एसट्या बंद आहेत. आमच्या इथे मोठी मोठी दोन चार गावं आहेत, त्यांची दळणवळणाची साधनं कमी आहेत, बंद झालेली आहेत. आज हा अवकाळी पाऊस सुरू झाल्यानंतर थांबाची लक्षणं नाहीत आणि आपला मान्सून देखील सुरू होत आहे, पावसाळा देखील सुरू होत आहे. त्यामुळे हा रस्ता मला वाटतं 6 महिने बंद होणार आहे. याला सर्वस्वी जबाबदार SMC construction आणि इथले PWDचं जे खातं आहे, जठार मॅडम यांचा हलगर्जीपणा याला कारणीभूत आहे. या जठार मॅडमनी आमच्या कोकण रेल्वेचं स्टेशनाची वाट लावली, खेड दापोली रस्त्याची वाट लावली आणि ह्या सगळ्या इथल्या सगळ्याच विकास कामांनी त्यांनी वाट लावलेली आहे. तर माझं असं म्हणणं आहे की याला जबाबदार ज्या जठार मॅडम आहेत यांच्यावरती कार्यवाही व्हावी, त्यांना सस्पेंड करावं, सक्तीच्या रजेवरती पाठवावं आणि अशा प्रकारची कामं, बोगस कामं करणार असतील त्यांना शासन करावं. या SMC कन्स्ट्रक्शनचं काम देखील बोगस आहे. आपण कॉन्क्रीट बघाल, यावरती केलेले स्लॅब बघाल, हे सर्व बोगस आहेत. तर याच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे, अन्यथा मी या कॉन्ट्रॅक्टरला आणि या सगळ्या अधिकाऱ्यांना, जठार मॅडम आणि सगळ्या PWDच्या त्या रामसे सकट यांना मी स्वस्थ बसू देणार नाही, त्यांच्या कार्यालयात मी बसू देणार नाही. हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पहिला इशारा आहे, हे त्यांनी समजावं.
अवकाळी पावसामुळे शहरासह ग्रामीण भागाला झोडपून काढलंय. रविवारी रात्री आणि सोमवारी सकाळी मुसळधार पावसानं नद्यांच्या पातळीत वाढ झाली असून मे महिन्यातच जगबुडी नदी पात्र 6 मीटर इशारा पातळी ओलांडून वाहू लागली. त्यामुळे खेड मच्छी मार्केट बंदर रोड प्रवेशद्वाराजवळ जगबुडी नदीचं पाणी आलेलं पाहायला मिळतंय. जगबुडी नदी अगदी दुथडी भरून वाहते. यंदा जगबुडी नदीतील गाळ काढल्यामुळे बाजारपेठेत पाणी येणार की नाही याचा संपूर्ण आढावा मंदार आपटे यांनी घेतलाय.
आत्ता मी आहे खेड मच्छी मार्केटच्या प्रवेशद्वारावर. माझ्या पाठीमागे जगबुडी नदी आहे. याच नदीचं पाणी खेड बाजारपेठेमध्ये शिरतं. प्रशासनाने सगळ्यांनाच अलर्ट केलेलं आहे. आपण पाहू शकतो काठोकाठ भरलेली नदी जगबुडी नदी. काल रात्रीपासून पडणारा पाऊस आणि तुडुंब वाहणारी नदी. प्रशासनाने बोट तयार करून ठेवलेले आहे. व्यापाऱ्यांना मॅसेजच्या माध्यमातून सतर्क राहण्याचं आवाहन केलेलं आहे आणि आपण पाहू शकतो कशा पद्धतीने दुथडी भरून ही नदी वाहत आहे. खेड मच्छी मार्केट बंदर रोडच्या इथे आपण आहोत.
आणि याचंच पाणी खेड बाजारपेठेत येतं. यावर्षी नारंगी या जगबुडी या दोन्ही नद्यांचा मोठ्या प्रमाणावरती गाळ काढलेला आहे. त्या गाळात काढल्यामुळे किती त्याचा फायदा व्यापाऱ्यांना होतो हे आपण येणाऱ्या पावसाळ्यात बघतोय. गेले 8 दिवस धुवाधार मे महिना पाऊस पडणार हा पहिलाच प्रसंग आहे असे जाणकार सांगतात. अनेक व्यापारी जे आगोटीचे बाजार करायला येतात त्यांनीही नाराजी व्यक्त केलेली आहे. निसर्गाचं काय नक्की चालू आहे असं ते म्हणतायत. आणि कारण मे महिन्याच्या एंडिंगला हा एवढा पाऊस असा कधीच झाला नव्हता. जगबुडी नदी आपण पाहतोय, अनेक लोक आपापली आगोटची कामं करायच्या याच्यात व्यस्त आहेत. कॅमेरामन सागर अंजरलेकरसह Deep News मंदार आपटे, धन्यवाद.
मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून सुरू झालेल्या अवकाळी पावसामुळे तालुक्यातील अनेक नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली. सलग 7 दिवस मुसळधार कोसळणाऱ्या पावसाचा फटका तालुक्याला बसलाय. आतापर्यंत 85 मिलीमीटर पाऊस पडला असून खेड दापोली मार्ग बंद झालाय. सुगदर मार्गे वाहतूक सुरू आहे. मात्र दुसरीकडे नारंगी नदी दुथडी भरून वाहू लागली. नारंगी नदीमध्ये मगरींचा संचार देखील सुरू झालेला पाहायला मिळतोय. पाहूया आमचे प्रतिनिधी मंदार आपटे काय म्हणतात.
नमस्कार, मी आत्ता उभा आहे खेड दापोली मार्गावरील जी नारंगी नदी आहे त्या नदीपात्राच्या शेजारी मी उभा आहे. माझ्या पाठीमागे आपण बघू शकता की ती कशा पद्धतीने दुतर्फा तुडुंब भरून वाहत आहे. माझ्या पाठीमागे जवळजवळ 6 ते 7 पायऱ्या आहेत, त्या बुडालेल्या आहेत पूर्णपणे. मी कॅमेरामॅनला विनंती करतो की आपण ते दाखवायचं आहे. बरोबर समोरच्या बाजूला त्या कातळ्यावरती काही मगरी पण फिरतायत. आता ह्याच मगरी शहरामध्ये पावसाळ्याच्या दिवसात आपल्याला बाहेर येताना दिसतात. मगरींचा मुक्त संचार इथे होताना दिसतोय. तुडुंब असं नदी वाहते. खेड दापोली महामार्ग पूर्णपणे पुलामुळे बंद आहे. पर्यायी सुगदरच्या मार्गाने वाहतूक सुरू आहे. जर अत्यावश्यक असेल तरच दापोलीत जाण्याचा तुम्ही मार्ग अवलंबा, अन्यथा घरातच राहा. प्रशासनाला सहकार्य करा. आपण पाहू शकतोय कशा पद्धतीने पाऊस धुवाधार बॅटिंग करतोय. आज आणि उद्या शासनाने आपल्याला मेसेज, मोबाईल आणि अन्य मार्गाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. आपण तो पाळला पाहिजे, शासनाला सहकार्य केलं पाहिजे. माझ्या पाठीमागे नारंगी नदी दुथडी वाहून वाहते, आपण पाहू शकताय.
फायरिंगचा बनाव रचणाऱ्या कार चालकावर खेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अपघात लपवण्यासाठी गोळीबार केल्याची तक्रार कार चालकानं केली होती. खेड पोलिसांकडून खोट्या घटनेचा 24 तासात पर्दाफाश करण्यात आला. मुंबई गोवा महामार्गावरील खोपी फाट्यावर कार आणि दुचाकीचा अपघात झाला होता. दोघांच्या बाचाबाचीत दुचाकी स्वारानं रागात कारची काच फोडली. मात्र कार चालकाकडून दुचाकी स्वारानं गोळीबार केल्याची तक्रार करण्यात आली होती. पोलीस तपासात गोळीबार न झाल्याचं निष्पन्न झाल्यावर खेड पोलिसांनी कार चालकावर गुन्हा दाखल केलाय. खेड शहरातील सर्व नागरिकांना कळवण्यात येतंय की मुंबई हायवे जगबुडी ब्रिज खाली असणारी मुख्य पाईपलाईन लिकेज होऊन नादुरुस्त झाली असल्यामुळे पाणी पुरवठा खंडित झालाय. त्यामुळे शहरात 2 दिवस पाणी पुरवठा करणं शक्य होणार नाही. सदर पाईपलाईन दुरुस्तीचं काम सद्यस्थितीत सुरू आहे. सदरचं काम पूर्ण होताच खंडित झालेला पाणी पुरवठा तात्काळ सुरू करण्यात येईल. तरी नागरिकांनी पाणी जपून वापरावं अशी विनंती खेड नगर परिषदेच्या पाणी पुरवठा विभागामार्फत करण्यात आली. जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसाने जोरदार हजेरी लावली असून रत्नागिरी जिल्ह्यात एकूण 997.93 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. सरासरी पावसाचा आकडा 110.88 मिलीमीटर असा आहे. जिल्ह्यातील विविध तालुक्यांमध्ये पडलेल्या पावसाच्या तुलनेत मंडणगड तालुक्यात सर्वाधिक पावसाची नोंद करण्यात आली. या पावसामुळे अनेक ठिकाणी हवामानात गारवा निर्माण झाला असून शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. मात्र काही ठिकाणी सखल भागात पाणी साचण्याच्या घटना घडल्या. प्रशासनानं सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. पुढील काही दिवसात पावसाची ही स्थिती कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. कोकण किनारपट्टी आणि रायगडला हवामान खात्यानं दिलेल्या अंदाजानुसार रविवार, सोमवार आणि मंगळवारी जोरदार वादळी वारे आणि मुसळधार पावसामुळे पूरसदृश्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात आली असल्याने कोकणात सुट्टीला गावी आलेले चाकरमानी आणि पर्यटनस्थळी आलेले पर्यटक यांनी रविवारी सुट्टीच्या दिवशी दुपारी परतीचा प्रवास सुरू केल्यामुळे मुंबई गोवा महामार्गावर पेणजवळ गाड्यांची गर्दी होऊन वाहतूक कोंडी झाल्याने महामार्गावर लांबच लांब गाड्यांच्या रांगा दिसून येत होत्या. आज दिनांक 26 मे रोजी दुपारी 2:30 खेडवरून भरण्याच्या दिशेनं येत असलेल्या FZ बाईकला दुसऱ्या बाईकनं धडक देऊन दुचाकीस्वार पळून गेला. सदर घटनेची माहिती मिळताच भरणे नाका ब्रिजखाली उभी असणारी श्री जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीज धाम 24 तास मोफत रुग्णवाहिकेच्या मदतीनं सदर जखमी असलेल्या मोटारसायकल स्वारार सुफियान जमादार वय 23 राहणार खेड याला खेड येथील उतेकर हॉस्पिटलमध्ये प्राथमिक उपचारासाठी दाखल करण्यात आले. चिपळूणहून मुंबईच्या दिशेनं जाणारा आयशर टेम्पो आणि मुंबईकडून चिपळूण दिशेनं जात असलेल्या कंटेनर दोन्ही गाड्यांची समोरासमोर धडक झाली. या अपघातात आयशर टेम्पो चालक रामलखन प्रजापती वय 40 राहणार छत्तीसगड आणि संजय मेवालाल चौधरी वय 25 राहणार UP हे दोघे गंभीर जखमी असून या घटनेची माहिती मिळताच भरणेनाका ब्रिज खाली उभी असणारी श्री जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीजधाम 24 तास मोफत रुग्णवाहिकेच्या मदतीने प्राथमिक उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय कळंबणी येथे त्यांना दाखल करण्यात आलं. मदत ग्रुपचे प्रसाद गांधी यांनी यावेळी मदत कार्यात सहकार्य केलं. खेड येथील LP English स्कूलमध्ये इयत्ता 10वी आणि 12वी विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये 10वीतील वेदिका खेडेकर, प्रांजल भोसले, अक्षर घडशी, शमिका जंगम, सर्वेश छपरे, समीक्षा लाल, आर्य पार्टे, तन्वी खेडेकर, आर्यन बैकर आणि पारस शिंदे या विद्यार्थ्यांचा समावेश आहे. 12वी कला विभागातील लीना खेरडे, मैथिली चव्हाण, सुजाता मुकना, अमेय फडके आणि समृद्धी वेल्हाळ, तर वाणिज्य विभागातून निकिता करजुळकर, रोशनी राजावत, राहुल रामटेके, रोशनी भोसले, ओम मोहिते यांचा समावेश आहे. यावेळी प्रशालेचे chairman Shashikant Patne, vice chairman Sachin Patne, secretary Vishwas Patne, खजिनदार जगन्नाथ तोडकरी, मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक चिखले यांच्यासह सदस्य, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
10वी नंतर ज्या काही आता नवीन प्रोसिजर असेल चालू झाले की आपल्याला ऑनलाईन प्रवेश घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये जरा तुम्हाला जर काही अडचणी वाटल्या तर तुम्ही आमच्या प्रिन्सिपलकडे किंवा आमचे क्लार्क सगळे शांताराम चव्हाण यांच्याकडे जरी कॉन्टॅक्ट केला किंवा आमचे कॉलेज सर आहेत, ते तुम्हाला मार्गदर्शन करू शकतील. दुसरे कावळे कावळे मॅडम सुद्धा आहेत. ते सर्व लोक आमचे तुम्हाला मार्गदर्शन करू शकतील. पण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आपल्या ह्या LPP स्कूलमध्ये सगळ्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घ्यावी ही आमची इच्छा आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही ती घ्या, आम्ही आग्रह धरतो. आता जो सायन्सचा जो विषय आपला जो आहे तो काय आहे की ऑनलाईन हे प्रक्रिया असल्यामुळे त्याच्यात हे ओपन होत नाही आहे, पोर्टल उपलब्ध होत नाही आहे. पोर्टल उपलब्ध म्हणजे आज जवळजवळ आम्ही 8 दिवस म्हणजे हे उपलब्ध व्हावं म्हणून आम्ही कोल्हापूरला पण जाऊन आलो की तुम्ही डायरेक्ट हे करा म्हणून कोल्हापूरला जाऊन आलो, त्याच्यानंतर पुण्याला पण जाऊन आलो, पण तिथे सुद्धा आम्हाला त्या प्रतिसाद मिळाला नाही. म्हणजे ती लाईनच ओपन होत नाही. आता इथं आम्ही 2 दिवस प्रयत्नात आहोत, अजूनही होत नाही. आता उद्या आम्ही परत प्रत्येकाशी कॉन्टॅक्ट करून तिथून काय होतं का बघणार आहोत. ते एकदा ओपन झालं की आपल्याला लगेच परमिशन मिळणार आहे, त्याचा काही प्रश्न नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील, पण थोडा 1-2 दिवसाचा अवधी लागणार आहे. पण विद्यार्थ्यांना मी अशी कळकळीची विनंती करतो की ते सर्वांनी आपल्या या प्रशालेत ॲडमिशन घेऊन आम्हाला मदत करावं.
याचबरोबर वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.